Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
शिरपूर पोलीस मधील मोटरसायकल चोरीतील मोटरसायकल चोरट्याला पोलिसांनी केले जेरबंद.
पोलीस स्टेशन शिरपूर येथे दिनांक 18/6/25 रोजी शिरपूर पोलीस स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करीत असताना ठाणेदार माधव शिंदे यांना गुप्त माहिती मिळाली की 2023 मध्ये चोरी गेलेली मोपेड गाडी क्रमांक MH 49 BP 0287 ही गाडी आरोपी गोपाल महादेव तुमराम, वय 28 वर्षे, राहणार शेंबाळा, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ यांच्या ताब्यात असून गोपाल तुमराम ही गाडी विक्रीसाठी गिऱ्हाईक शोधत आहे.
अशी खात्रीलायक माहिती मिळालेल्या माहितीच्या आधारे ठाणेदार माधव शिंदे यांनी पोलीस उपनिरीक्षक रावसाहेब बुधवंत व प्रशांत जोड पोलीस हवालदार यांना सदर कारवाई कामी आदेशित केल्याने त्यांनी सदर नमूद ठिकाणी आरोपीचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्या नावाची पडताळणी करून तो
इसम गोपाल तुमराम, वय 28 वर्षे, राहणार शेंबाळा, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ असल्याची खात्री झाल्याने त्यास ताब्यात घेऊन त्यांचे जवळून चोरी गेलेली मोपेड गाडी क्रमांक MH 49 BP 0287 किंमत 40,000 हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कारवाई कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, पियुष जगताप आप्पा, पोलीस अधीक्षक यवतमाळ, गणेश केंद्रे, उपविभागीय पोलीस अधिकारी वणी, सतीश चवरे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा वणी यांचे मार्गदर्शनाखाली माधव शिंदे, ठाणेदार, पोलीस स्टेशन शिरपूर, रावसाहेब बुधवंत, पोलीस उपनिरीक्षक, प्रशांत जोड, पोलीस हवालदार सुनील दुबे, मंगेश सलाम जमादार यांनी पार पाडली. वणी तालुका प्रतिनिधी रवींद्र राऊत सह देवेंद्र शिखरे, शिरपूर सर्कल प्रतिनिधी.